Good morning, good morning guys. सकाळी वाजलेत आता 6. हे बघा सकाळचं गावाकडचं वातावरण तुम्ही बघू शकता. सूर्य तर काय उगणार नाही कारण पूर्ण आभाळ आहे.
रात्री खूप पाऊस झालाय आणि आता विहीर तुम्ही बघू शकता किती भरली, थोडीच राहिली आहे पूर्ण भरायला, अर्ध्याच्या पण वरती आली. सकाळी सकाळी एवढा पक्ष्यांचा आवाज एवढा छान वाटतंय ना.
टिटवी, एवढे थंड आहे वातावरण आणि किती गार आहे बघते, बापरे किती गार पाणी आहे. 2 मिनिटच तरी थोडं शांत बसलं, नुसता पक्ष्यांचा आवाज आहे सकाळी सकाळी, खूप छान वाटतंय. हे बघ या बोरीच्या झाडावर एवढे पक्षी आहे, या झाडांवर तर फक्त पक्षी आहे, ते दिसणार नाही, एकदम छोटे छोटे आहे. हे बघा, तू एवढं सकाळी सकाळी का उठला दादू? हा, तू एवढं सकाळी सकाळी का उठला मला ते सांग बरं. नाही सांगणार, फक्त झोक्यासाठी ना?
नाही.
ये इकडे आपण फिरू मस्त.
गाडी.
आता आपण इथे चक्रा मारू मस्त.
मम्मी, आपण इथून गाडी आणली होती, इथं गाडी होती बापान गाडी
हा हा, आपण कुठं आलो रे दादू?
इथून.
नाही, आपण इथं कुठं आलोय? इकडे बघ ना.
बो मामा समोर सांगितलं ना एकदा.
मला दोनदा सांगितलेलं समजतं, एकदा सांगितलेलं नाही समजत. कुठं
बो मामा समोर, बो मामा समोर, बो मामा समोर.
कुठं कुठे? आता तीनदा सांगितलं तू. <laughs> विहान, ही कसली शेती रे बाळा?
शबीन शबीन.
कसली? अय्यो, तुला माहिती आहे? कोणी सांगितलं?
आता आपण जाऊया मामींकडे, त्या चारा काढतायत गायांसाठी कुट्टी मशीनने.
मी सांगितलं. अच्छा, सोयाबीन.
इकडं पा, मामी सध्या कुट्टी काढत आहे. इकडे आमचा समर्थ. हाय हाय कर दादा. हा ना, हा टाका. मामीने टाकले, आता समर्थला टाकायचंय. टाक समर्थ, चल. तू घाबरत नाही समर्थ? तेव्हा डायरेक्ट जवळ.
हे पाय, हे पाय. आ? हे काय दादा? तुझा मोबाईल इथे हॅपड्या. हे काय आहे?
वाटरमेलन.
काय आहे? कोण खाणार आहे दादू एवढे?
आपल्याला आलाय हा टरबूजाचा वानोळा. आता हे सगळे टरबूज आपण आपली जी झाडाखाली थंड पाण्याची टाकी आहे त्यामध्ये टाकणार आहेत. हे बघा, आणि मस्त 1-2 तास ठेवलेत ना, मग नंतर आपण कापून खाऊया. थंड टरबूज खायला खूप मजा येते, त्याच्यासोबत फक्त मीठ पाहिजे, अजून टेस्टी लागतं.
असे दाखव हा.
आता हे बघा, ही राजेश्वरी सगळे टरबूज या टाकीमध्ये टाकून घेते. टरबूज एवढे की ते पूर्ण टाकीच भरून जाणार आहे आज असं वाटतंय. आणि आता ऋषीला खायची आहे चिंच, तो चढलाय आता पत्र्यावर. हे बघा
इंग्लिश का मराठी? English English. बापरे, किती वरती चढलाय. उतर. ह्याची <laughs> विलायती, आपल्याकडे विलायती म्हणता. इंग्लिश, इकडं इंग्लिश आणि इकडं मराठी. उतरणार कसं रे? हा, बापरे, तेच बघायचंय मला.
<laughs>
चढलाय खूप मस्त, पण आता उतरताना बघायचंय मला.
नाही नाही बाई ऋषी हळू बर का. बाई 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 बाई. <laughs>
याला म्हणतात शेतकऱ्याचं पोर. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि आता आम्ही चाललोय नाशिकला. इकडे बघा, माझ्या आजीने, मामीने आणि माझ्या मावशीने काय काय दिले. बाजरी, आमच्या शेतातली वांगे, इकडे आहे कांदे, गवती चहा, मक्याचं कणीस, पेरू, कढीपत्ता, लसूण, भरपूर काय काय दिलंय. हे असतं सर्वांचं प्रेम. चला तर फ्रेंड्स, व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करते आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.